आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे एकदम गावच्या पद्धतीने झणझणीत असा सुक्या बोंबलाचा रस्सा. तर तुम्ही बोलणार की आम्हाला पण येतो सुक्या बोंबलाचा रस्सा, पण नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने बघा, टेस्टी आणि एकदम छान कलर आणि तुम्ही एक भाकरी खाणार तिथं दोन भाकरी खाणार. पहिल्यांदा आपण हे आहे ना कसे साफ करायचे ते दाखवते. कट कसं करायचं किंवा ह्यांचं ते शेपूट आहे ते कापायचं. इथे ती शेपूट कट केलेला आहे, इकडं डोकलाची साईड कट केलेली आहे आणि इथे आहे ना दोन पीसेस केलेले आहे. इथे पहा असं कट करायचं आणि हे जास्त सुकलेलं असलं तर हाताने पण कट होतात. तुम्हाला सुरी घ्यायची असली तर घ्या, खूप लवकर होतात. असं इथे पूर्णपणे कट करून घेते. इथे आहे ना पहा पूर्णपणे बोंबील असं कट करून घेतलेलं आहे पीसेसमध्ये. इथे काय करायचं आता, इथे आहे ना असा गरम कोमट पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये, म्हणजे छान असं भिजायला छान होतात आणि ह्याच्यामध्ये काय माती वगैरे असेल ती पण निघून जाते. आपण आहे ना लागणारा मसाला बनवायचा आहे, त्याच्यासाठी मी इथे तवा घेतलेला आहे, छान असा गरम केलेला आहे. ते इथे बघा 1.5 चमचा आहे ना डालवा घेतलेला आहे. डालवा मतलब आहे ना डाल बोलली तरी चालेल, ही चण्याची डाल आहे, भाजलेली डाल आहे. इथे आहे ना तव्यामध्ये छान अशी भाजून घ्यायची. इथे छान अशी गोल्डन कलर झालेला आहे. इथे हे सफेद तीळ घेतले आहे, 1.5 चमचा घेतलेली आहे. ते पण असं छान असं भाजून घ्यायचं तव्यात. असं भाजलेलं आहे तर आपण इथे आहे ना काढून घ्यायचं. इथे पूर्णपणे असं भाजून घ्यायचं ना छान असं गोल्डन कलरवर. इथे सुका खोबरा घेतलेला आहे, अर्धी वाटी सुका खोबरा आहे, छान असा किसून घेतलेला आहे आणि हा आहे ना आपण छान असा भाजून घ्यायचा गोल्डन कलरवर. आणि मसाला भाजताना आहे ना गॅस स्लोच करायचा, स्लो गॅसवर भाजून घ्यायचा छान असा, नाही तर जळल्यावर आहे ना टेस्ट नाही बरोबर, छान नाही आहे. इथे खोबरा पण छान असा गोल्डन कलरवर भाजून घेतलेला आहे. आता इथे आपण हा आहे ना प्लेटमध्ये काढून घ्यायचा. इथे पहा असा छान भाजून घ्यायचा गोल्डन कलरवर. इथे 2 ते 3 कांदा कट केलेला आहे, छान असं उभं उभं कापायचं आणि गोल्डन कलरवर छान असं भाजून घ्यायचं. इथे आहे ना मी 2 इंच आहे ना अद्रक घेतले आणि लसणीच्या पण पांगल्या 10-12 घेतलेल्या आहेत, ते पण ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचं पूर्णपणे.
गोल्डन कलरवर छान असा कांदा भाजून घ्यायचा. इथे आहे ना कांदा लवकरच भाजावा म्हणून त्याच्यासाठी आहे ना 1 चमचा तेल टाकायचा. तेल टाकल्याने छान असं भाजायला लवकर मदत होते. इथे पहा कलर आहे ना चेंज झाल्यावर वरच काढून घ्यायचं. तर मी इथे छान असं गोल्डन कलरवर भाजून घेते. गोल्डन कलर झालेला आहे छान असा. इथे कांदा पण काढून घ्यायचा प्लेटमध्ये. इथे पूर्णपणे पहा काढलेला आहे. आता काय करायचं, इथे आहे ना इथे पूर्णपणे कांदा आहे ना आपण काढून घेतलेला आहे प्लेटमध्ये. इथे आपण आहे ना पाण्यातनं सुके बोंबील काढलेले आहे आणि छान असं तव्यावर भाजून घ्यायचं. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने बघा, एक नंबर टेस्टी लागतात. असं छान भाजायचं, जास्त भाजायचं नाही, 1-2 मिनिटं. इथे आहे ना अर्धी चमचा तेल टाकायचं. तेलावर भाजलेल्याने छान एक नंबर टेस्टी रस्सा आणि खूप छान असा खुशबू पण येतो. इथे जास्त वेळ नाही घ्यायचा आहे, फक्त 2 मिनिटासाठी तेलावर परतून घ्यायचं आहे छान असं. आता इथे तेलावर परतलेलं आहे, हे काढून घ्यायचं. ते आहे ना आपण हे वाटण कांदा, खोबरा, लसूण आणि अद्रक हे छान असं आहे ना भाजून घेतलेलं तव्यावर. भाजल्यानंतर आहे ना एक 10 मिनिटं आहे ना थंड करायचं. इथे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता काय करायचं, आपण मिक्सरचं भांडं घ्यायचं. मिक्सरचं भांडं घेतल्यानंतर आहे ना हे छान असं मिक्सरला वाटण हे ते वाटून घ्यायचं. 3 चमचा असं पाणी टाकायचं ना छान असं मिक्सरला आहे ना वाटण वाटून घ्यायचं. इथे मिक्सरवर आहे ना छान असं वाटण बघा वाटलेलं आहे, एक नंबर आणि एकदम असं बारीक वाटलेलं आहे. आता इथे आपण आहे ना छान असं आहे ना कढई घ्यायची. कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आहे ना 1 चमचा तेल टाकायचं. तेल छान असं गरम झालं पाहिजे. तेल इथं गरम झालेलं आहे. आता गरम झालेलं आहे छान असं. इथे मी मसाला घेतलेला आहे, 1 चमचा आहे ना काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, धना पावडर 1 चमचा, हल्दी पावडर 1 चमचा आणि साठवणीचा मसाला 1 चमचा. इथे आहे ना आता तेलामध्ये मसाला टाकायचा, छान असं तेलावर परतून घ्यायचं. इथे आता काय करायचं, जे आपण वाटण केलेलं आहे ते टाकायचं. आता इथे आपण आहे ना 1-2 मिनिटं छान असं तेलावर परतून घ्यायचं. इथे पहा कलर पण बघा एकदम सुरेख आलेला आहे आणि असंच टेस्ट पण खूप छान येणार आहे. इथे मी 2 मिनिटं छान असं तेलावर परतून घेणार आहे.
इथे आहे ना मी छान असा मसाला एक 5 मिनटं छान असा तेलावर परतून घेतलेला आहे. इथे पहा गिरेवी छान अशी झालेली आहे आणि सुरेख असा कलर आलेला आहे. इथे आहे ना कोमट पाणी टाकायचं आहे. मिक्सरला मसाला लावलेला आहे, त्याच भांड्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता सुक्या बोंबलाचा रस्सा आहे म्हणजे त्याच्यामध्ये पाणी टाकलंच पाहिजे. पाण्याची क्वांटिटी तुमच्यावर आहे, किती पाहिजे तर तुम्ही टाका. इथे मी कमीच पाणी टाकणार आहे. इथे पाणी टाकलेलं आहे. इथे काय करायचं आता आपण आहे ना गॅस स्लो गॅसवर छान असा आहे ना एक 10 मिनिटं इथं झाकण लावून शिजवून घ्यायचं. पण 10 मिनिटं झालेली आहे. इथे आहे ना आपण जे बोंबील फ्राय केलेले आहे सुके बोंबील ते टाकायचं. छान असं टाकल्यानंतर आहे ना परत आपण 10 मिनिटं छान असं स्लो गॅसवर आहे ना शिजवून घ्यायचं. 10 ते 15 मिनिटं घ्यायचं. इथे काय करायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. 15 मिनिटं छान असं मसाल्यामध्ये आपण शिजवून घ्यायचं. 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. इथे छान असा रस्सा पूर्णपणे असा शिजलेला आहे. आता आपण आहे ना इथे कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. आता इथे गॅस बंद करायचं आणि आपण इथे प्लेटमध्ये काढून घ्यायचं. इथे प्लेटमध्ये काढून घ्यायचं. छान असा रस्सा झालेला आहे बोंबलाचा, सुक्या बोंबलाचा. पहा कलर एकदम सुरेख दिसतोय. इथे पहा पूर्णपणे असं छान असा बोंबीलचा रस्सा झालेला आहे आणि प्लेटमध्ये काढलेला आहे. इथे कोथिंबीर टाकायची आणि बाजरीची भाकरी आणि ज्वारीची भाकरी एक नंबर लागते. तर सुक्या बोंबलाचा रसाची व्हिडिओ पूर्णपणे झालेली आहे. तुम्हाला जरासा आवडला असेल ना व्हिडिओ तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.